What's your name? शाबाश.
बाबू शियान.
बाबू शियान.
ते सगळं काम आमच्या फक्त डॅडावर असतं.
हा काम फक्त माझा.
जोरदार.
AG AG.
AG AG.
अरे वा.
एजी म्हणजे काय माहितीये का? ABCD.
हुकॉश कोणती पावडर?
तुषा.
मी कशाला सांगू, तू सांग, मी तुला सांग.
मॉर्निंग बच्चा.
Good morning.
आले.
अरे बापरे.
शाला शाला मॉर्निंग बोल.
Good morning.
शाला आवाज दे पटकन, शाला आवाज दे.
दे आवाज पटकन.
शाला आवाज दे पटकन, दे, दे लवकर.
शा.
Good morning everyone.
So मी उठलो, आंघोळ वगैरे केली आणि आता
आमची मॉर्निंग झालेली आहे. आजच्या ब्लॉग मध्ये असणार आहे आमची Parenting Life, कारण की आम्हाला श्रियान भरपूर त्रास देतोय, ते आम्हाला मेमरीज ठेवायची आहे आमची. म्हणून तर आजचा पूर्ण दिवस आम्ही श्रियांसोबत रोज काय काय करतो ते पूर्ण आजच्या ब्लॉग मध्ये असणार आहे. आता आमची मॉर्निंग झाली, चला काऊ खायच्या. So तुम्ही आज ब्लॉग मध्ये बघणार आम्ही आज काय काय करतोय ते श्रियांच्या ह्याच्यासोबतच सगळं, त्याचंच दिवसभर त्याच्या मागे काय काय, त्याला खायला प्यायला काय देतो, प्लस त्याच्या मागे त्याला कसा आम्हाला तो त्रास देतोय, पहिली गोष्ट.
चल उठ, चल श्रिया, आता पटकन काऊ खायची, आंघोळ करायची.
चला, उठा, खाऊ. चला.
हा चल. अरे वा वा वा.
गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
हिपहॉप कर, हिपहॉप कर पटकन. आ.
केस किती वाढलीतले माझ्या बबुटी. चल, अरे परत गाई.
परत नाही, आता काही नाही करायची, आता उठायचं.
आम्ही लगेच उठत नाही, आम्हाला लोळायला भरपूर लागतं ना बाबडी. चला आता काऊ. मामा उठली, शाची आंघोळ झाली बघ. चला आपण दोघं लेट आहोत, पटकन चल.
चला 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 चला.
गरम गरम मॉम द्यायच्या आणि काऊ द्यायच्या. उठ, असं नाही करायचं. चल पटकन चल. हा चल लवकर चल. अरे अरे हा चला उठा.
अरे वा वा वा. दिवसभर आम्हाला डान्स आवडतो, ऍक्टिंग आवडते, अजून काय आवडतं श्रियान? काऊ खायला आवडतो, बरोबर ना? हा आता बस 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 झालं, बस झालं. हा हा.
मस्त मॉर्निंग झाली आणि श्रियांच्या नाश्त्याची तयारी. उठल्या उठल्या पहिले एकच घाई असते, आंघोळ कधी करते आणि श्रियांचं खाऊ कधी करते. पहिले त्याला गरम पाणी पाजायला, म्हणजे थोडं कोमट पाणी त्याला पाजते आणि मग त्याला नाश्ता आज बनवते लापशी. रोज त्याला वेगवेगळं काय काय असतं, तो खातो आवडीने थोडंफार, म्हणजे असं चेंज चेंज, रोज एक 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 नाही म्हणून ते आता लापशी बनवून घेते. आणि तो गेलाय आज काकाकडे, काका घरामध्ये आहे ना, तर आज तो गेलाय काकाकडे खेळायला, त्याच्यामुळे मी पटापट सगळं करू शकते. श्रियांना डॅडाने नाश्ता भरवलाय आणि डॅडा डॅडाच्या ड्युटीवर आलेला आहे. 2 दिवसाने डॅडा आमचा बेडशीट चेंज करतो श्रियांसाठी आणि ते मला जमत नाही अजिबात, कारण एवढी मोठी गादी आणि ती उचलून असं व्यवस्थित करा, त्याच्यामुळे ते सगळं काम आमच्या फक्त डॅडावर असतं.
हा काम फक्त माझा.
नेहमी मीच करत असतो हा काम आणि ठीक आहे, आवडतो कारण परफेक्ट पण यायला पाहिजे ना
डन. नेहमीच म्हणजे श्रियान झालाय म्हणून असं नाही, बाबू व्हायच्या आधीपासून पण निकेशच सगळं अंथरुणाचं बघायचा.
पहिल्यापासून.
म्हणजे आधी बेड नव्हतं तेव्हा आम्ही खाली अंथरूण टाकायचो, तेव्हा पण हाच अंथरूण करायचा. आणि बेड आल्यापासून बेडशीट पण हाच चेंज करतो. आणि आता बेडशीट चेंज झाली की काय काम आहे श्रियान निकेशला?
त्याला भरवायचं आहे, त्याची आंघोळ आहे,
भरवायचं नाही, आंघोळ आंघोळ मेन मोठं काम तुझ्यासाठी आहे.
सगळ्यात मोठी आंघोळ आहे. आणि आंघोळ ठीक आहे, पण मेकअप करताना ना
आंघोळ करता वेळेस तुम्ही आज बघणार आहात त्याची मजा मी दाखवते, म्हणून आज फक्त व्लॉग श्रियांसाठीच असणार आहे, म्हणून आम्ही आजचा व्लॉग शूट केलाय. लय बेकार म्हणजे एकदम कठीण काम बोलतायत ना, त्यातलं एक पॅरेंटिंगचं काम आहे.
आणि मेकअप करताना तर हैराण करतो, फक्त क्रीम लावताना नको करतो, नको एकदम, म्हणून कंटाळा येतो. आंघोळ ठीक आहे. आज जेवायला काय बनवलंस? मला नाही, आपल्याला नाही.
कोणाला? बाबूसाठी भोपळा आणि भात आणि थोडा बटाटा पण टाकणार आहे त्याच्यासाठी.
हे काय भोपळा?
आमच्यातला पण तो जेवतो तसा पण, पण त्याचं जेवण असेल तर तो प्रॉपर जेवतो. आमच्या जेवणामध्ये तो कंटाळा करतो जेवायला, त्याच्यामुळे त्याला मी कधी कधी वेगळं जेवण बनवते. मग त्याला आज पुलाव, आज आहे उपवास, उपवास नाही बोलता येणार पण आहे, म्हणून त्याला असं हे बनवते मी, पुलाव बनवते. आणि आमच्यासाठी मस्त ते हे बेसनचा पोळ्याची तयारी करते. आज भाजी बिजी काय ना, बेसनचा पोळा खायची इच्छा आहे म्हणून बेसनचा पोळा बनवायचा आहे.
हा हा
आणि काय ना, आता श्रियांची पटकन तू आंघोळ करून घे. आंघोळ श्रियांची रोजची तसं पण निकेशच करतो, कधीतरी मी करते.
आजची
आणि त्याचं तुम्ही आता तुम्हाला दाखवते त्याची मजा, फक्त आंघोळ करताना बघा. आणि आज ना सॅटरडे आहे आणि आज आहे काकाला
नाही नाही, आंघोळ करताना आपल्याला नाही जमणार दाखवायला.
हा आमच्या नंगू असेल ना.
मग हा, मग आम्हाला युट्यूब ऍक्सेप्ट नाही करत ते व्हिडिओ.
अरे हा, आमचं ते बाबूची आंघोळ करता वेळेस आम्ही व्हिडिओ मध्ये घेतलं ना की आम्हाला कॉपीराईट येते ना, डायरेक्ट ती आमची व्हिडिओ ब्लॉकच करून टाकते युट्यूब. त्याच्यामुळे मग आम्ही तसं कधी कधी घेत नाही, काही खेळायचं मस्ती करताना वगैरे डायरेक्ट ब्लॉक येते आमची व्हिडिओ ती. आणि आता सॅटरडे आहे तर श्रियान आमचा मस्त काकाकडे गेलाय. आणि हे बघा 100 वर्ष आयुष्य आला, गेला रिटर्न पळाला.
पळाला
हा नंगू आहे तो. आणि सगळा अभ्यास घेऊन गेलाय काकाकडे, सगळा काकाच्या बेडवर लावून ठेवलाय. जा त्याचा अभ्यास दाखवून ये जा. आणि ते त्याचा पुलाव पण होतोय रेडी. फोन
एवढासा टप बाद झाला श्रियान.
श्रियांचा जो बाथटब आहे ना आंघोळीचा, तो आम्ही वरतीच ठेवलेला आहे इकडे वरती, कारण त्यात भरपूर पाणी लागते ना, आमच्याकडे पाण्याचे हाल आहेत त्याच्यामुळे. आणि हा आमच्या पोरगा आहे नंगू, त्याच्यामुळे त्याला दाखवत नाही.
आता आंघोळ करणार, आंघोळ करणार.
आंघोळ आंघोळ. आणि श्रियांना आम्ही आंघोळीला टेडी बार साबण वापरतो, टेडी. ओ ओ सो आमची आंघोळ डन झालेली आहे. आंघोळीचं मी बोलली व्हिडिओ शूट करेल, पण नंतर आठवलं नाही, कारण यूट्यूब आमचे व्हिडिओ ब्लॉक करतो, छोट्या मुलांचं असेल तर नाही घेत ना, त्याच्यामुळे. मग आमचे पोरगं बघा, आमची आंघोळ वरून चाल.
अहो, एची एची, अरे वा.
एजी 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 म्हणजे काय माहितीये का? ABCD. हा, एजी. आता मेकअप करायच्या, नवीन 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 नाही कपडे घालायचे आणि मग खेळायचं, जेवायचं. येला पोलगा.
आंघोळ होऊन आता आमचा हिरो मेकअप करतोय आणि मेकअप करताना डॅडाला लई कंटाळा येतो त्याचा, कारण क्रीम.
त्याला लावतो स्टे मॉइस्ट. आणि ही कोणती आहे? फ्लुकॉस.
ग्लुकोज पावडर आहे. कुठली कुठली सगळं सगळं नुसतं पोपटासारखं बोलायचं ना.
फुकॉश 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 फुकॉश. कोणती पावडर?
तुषा.
मी कशाला सांगू, तू सांग, मी तुला सांगितली ना. हा
चला पटकन मेकअप करा, कपडे घाला आणि जेवा आणि मग खेळा आणि मग गाई करा.
हा, तुझं काम असतो आहे रोजचा.
<laughs>
हो हो हो.
आले बापले.
या अरे आमच्या पोरगा रेडी झालेला आहे. आणि आता काय लावणार त्याला?
चिकन चिकन पोलगा.
पॅराशूट.
आणि हे काय टिट्टा?
हो, तेल तेल.
टिट्टा पण लावलाय.
तर बाबूला थांबा थांबा थांबा,
गोया गोया दोया दोया.
बाबूला काय लावला?
तिथे ते डोलोची गोळी आहे ना, तर म्हणून डोया डोया करते. शिया काय आहे तिथे?
काय?
हा ती बघ, दोया दोया. ती तुझं नाहीये, नाही तर ती गोळी आहे निकेश, गोळी आहे ती बघ.
हा बघ बघ बघ, कुठे आहेत डोया? हा राहू दे, हा राहू दे, चल चल चल.
हा, दोया.
आता जेवलो, असं जेवलो ना पोट झालेलं आहे टाईट, असं वाटतं कधी पडतोय, कारण लेट झोपलो लेट, आता झोप पण आलेली आहे. आणि
3:30-4ला झोपलो आपण ना.
हा, आणि मी रिलॅक्स आहे आज. काकाला सुट्टी आहे, श्रेयान दिवसभर तिथेच आहे आणि भांड्यांचं काम चालू आहे.
कंटाळते असं मग काय नुसती दिवसभर उठल्यापासून भांडी कपडे तेच असतं सगळं माझ्या मागे.
मग
जेवण बनवा.
लेडीजचं काम काय असतं?
हा हा हा, श्रियांना सांभाळा, श्रियांचं खायला बनवा, श्रियांसाठी.
हा, किचन. सकाळी उठल्या उठल्या किचन. मग आता किचनची सुरुवात सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत किचन हा ठरलेलाच असतो.
इतका कंटाळा कंटाळा येतो ना, सगळं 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 असं धावपळ सारखं, असं म्हणजे रिलॅक्स असं नाहीये सगळं. आणि बाबूच्या मागे तर जास्तच. श्रियान हे करतो, श्रियांनी ते केलं, श्रियांच्या मागे हे, मग इथून मी आवाज देणार निकेश त्याला घे, तो बोलणार तिला त्याला घे, आणि तो शाहच्या मागे असणार. लय आमची म्हणजे रोजची धावपळ अशी असते श्रियांच्या मागे. आणि आज फक्त आम्हाला सॅटर्डे संडे सुट्टी असते.
बस बस,
आणि संध्याकाळी मग तो काका आला काकी आली की तिकडे जाऊन खेळतो, संध्याकाळी ते तिकडे जाऊन खेळतो. पण दिवसभर पण शेवट तो पण बिचारा काय करणार, कारण की कसं आहे त्याच्यासोबत पण कोणतरी खेळायला पाहिजेच ना, म्हणून तो शाहच्या मागे असतो. आणि आज मस्त ऊनच ऊन पडलेलं आहे, आज मस्त वातावरण आहे. जायचंय कुठे बाहेर?
कंटाळा आला आज. बघूया उठलो तर जाऊया.
आज नाही, आज कुठेच नाही जायचंय. श्रीयू, 4 वाजल्यापासून या पोराला आम्ही झोपवतोय. रोजचं असं ठरलेलं आहे, तो झोपायला दुपारी मागत नाही, कंटाळा करतो आणि संध्याकाळच्या टायमाला त्याला झोप येते.
बाय कर, बाय कर सगळ्यांना.
आणि आता जोडी आमची फिरायला चाललेली आहे.
फिरायला आम्ही राऊंड मारून येतो ना श्रेयन, राऊंड मारून ना,
कुठे? त्याला बाईकवर नेला ना खाली की मग त्याला अशा गार गार हवेमध्ये झोप येते, म्हणून त्याला राऊंड मारायला घेऊन झाला डॅडा.
राऊंड मारायला जाऊया ना, राऊंड राऊंड ना, बोल राऊंड, राऊंडला चालू, round
बाय bike
round bike.
Bye कर मम्माला. मम्माला पण येऊ देत, मम्माला पण येऊ देत.
हा चल, नाही नाही बोल नाही, बाय कर.
संध्याकाळ झाली, मस्त दिवा लावलाय आणि श्रियान शेट अजून झोपलेले आहेत. संध्याकाळी डॅडा आणि तो दोघं मस्त बाहेर गेलेले, त्याचंच सामान आणायला, आणि आता उठलाय. कोणाला बघतोय? अरे बापले, गुड मॉर्निंग
अरे वा, सकाळी मम्मा जेवण, आता माझ्या जेवण.
श्रियू. सकाळची मॉर्निंग कोणासोबत झाली?
पण तुझ्या बरोबर,
मम्मा सोबत. आणि आताची मॉर्निंग?
माझ्या बरोबर.
अरे बापले, चला उता.
तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली?
बुकू
बुक्कू बुक्कू फास बाद झाला, फास.
फासच आहे. हा फॅन फास.
थंडी लागते, पाऊस पडतय, फास.
चला उता उता, गुड मॉर्निंग.
चला चला, बोल आलोच
चला आता काऊ कायच्या पटकन चला.
आलोच, बोल बनवून ठेवा.
बाईक आहे, सगळ्या तुझ्या गाड्या आहेत इथेच पार्किंग मध्ये आहेत.
बाईक पण आहे, बाईक, कार, JCB, auto सगळा तिथंच आहे पार्किंगला, पार्किंग मध्ये आहे.
पार्किंगला लावलंय.
चल.
हा चल ये.
श्रेयांनी मस्त आराम दिलेला आहे आणि आता बघा एकदम रिलॅक्स बसलोय. आणि हा काम माझं होतं हो, काल नाही बरेच दिवसापासून, म्हणजे 3-4 दिवस झाले. आता ते थोडेसे खराब व्हायला आले.
<laughs> खराब नाही, एक तर खराबच झाला की कर त्याला खायला, त्याला आवडतात हे डाळिंब, तर नाही नाही करत शेवट मग मीच बसले साफ करायला. आमच्या श्रियानाला भूक लागली असेल, पण लागली तरी पण तो येणार नाही आज घरी.
नाही ना, खुश आहे तो,
एकदा तिकडे गेला की मग तो यायला मागत अजिबात नाही.
यायचं नाव काढत नाही. आणि
संध्याकाळचा आम्हाला रोज संध्याकाळी जर काका काकी घरात असेल, भले दोघांपैकी एक जण जरी घरात असेल ना तरी आम्हाला आराम असतो. आणि तरी निकेश तर काय असतं माहिती आहे, श्रियान मला लय रोग लावते, लय रोग लावते.
हा लय म्हणजे लय माझ्या अंगावरच असतो, नुसता अंगावर. आणि बस बस फक्त इथे बसवणार मला सोफ्यावर आणि तो काय त्याचं काम करत बसणार.
आणि तो असा बोलतोय ना, बोलतोय,
म्हणजे मी TV लावू शकत नाही, मी नाही न्यूज बघू शकत नाही, मोबाईल बघू शकत. TV लावली तर त्याच्या आवडीचा लावा आणि मोबाईल घेतला तर तो मोबाईल घेतो. मी फक्त हाताची घडी मारून इथे सोफ्यावर बसणार फक्त, बस. मग हाच मला कंटाळा येतो, बाकी काय नाही, बाकी काय नो प्रॉब्लेम.
मजा वाटते, मजा वाटते या Parenting Life मध्ये.
ठीक आहे, हे दिवस अजून 1-1.5-2 वर्ष,
अजून थोडे दिवस तरी पण आता बघता बघता श्रियान 2 वर्षाचा झालेला आहे.
2 वर्षाचा झाला, अजून 1 वर्ष फार फार.
आणि 2 वर्षामध्ये,
आता समजेल थोडा व्यवस्थित समजायला लागलं की तो काय एकटा त्याचा तो खेळ आहे.
पण ह्या 2 वर्षामध्ये आम्ही कमी त्रास बिलकुल नाही काढलेला, भरपूर त्रास सहन केलाय, भरपूर म्हणजे भरपूर.
<laughs>
दोघांमध्ये जास्त कोणी निकेश?
मी, तू,
काय एकच बोलतो काय मी?
XYZ दोघांनी पण, दोघांनी पण.
एक नाही, भरपूर म्हणजे भरपूरच, कारण की त्याचं पण हट्टी पण, आणि आता तो जरा त्याला भरपूर कळायला लागलेला आहे.
<laughs>
भरपूर म्हणजे भरपूर त्याला सगळं समजतात गोष्टी, त्याच्यामुळे तो आता इतका हट्टीपणा करतो ना, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याचा हट्टीपणा चालू आहे. हे पाहिजे ते पाहिजे. आणि त्याचे जास्त खाता वेळेस त्याचे लई नाटके असतात.
पाहिजे म्हणजे पाहिजे,
बाईलच पाहिजे, हा बाईल, बाईक, टक, झुकझुक गाली, अजून काय असं काहीतरी त्याला पाहिजेच लागतं जेवणासोबत.
खाताना खात नाही बाईल,
आणि आता बोलतोय ना, बोलतोय तो बाबा आम्हाला गप्प बसवतोय. जे आम्ही दोघं बोलतो ते लगेच बोलणार तो, थोडाफार वाकडा बोलतो पण तो बोलतो.
मजा येते ऐकायला.
मग तिकडे काकाकडे गेला ना की मग आम्हाला अजून मजा येते. तिकडले सगळे सगळे शब्द आम्हाला ऐकायला येतात, मग आम्हाला हसायला येतं.
<laughs> 1 मिनिट, 1 मिनिट, हा मग 1 मिनिट, 2 मिनिट.
हा सगळं 1 मिनिट 2 मिनिट, सगळं 1 मिनिट 2 मिनिट.
<laughs>
सो मजा येते, हे दिवस पण लाईफमध्ये पाहिजेत. पण तरी पण तसं बघायला गेलं तर आम्ही दोघांमध्ये भरपूर मजा केलेली.
परत थोडी येणार आहेत.
भरपूर म्हणजे 6 वर्ष गेले ना आपले, 5 वर्ष. 5 वर्षानंतर श्रियान झाला आम्हाला. पण आम्ही जी लाईफ एन्जॉय करायची ती आम्ही थोडीफार केलेली आहे एन्जॉय. आणि आता ही एन्जॉय हे 2 वर्ष अजून.
आणि आता ही एन्जॉय लाईफ करतो आणि नंतर पुढे पण करू.
पण मी तर बोलते इझी नाही आहे. जे पॅरेंट्स आणि जर सोबत अशी जॉईंट फॅमिली नसेल, दोघंच जर नवरा बायको असतील, लय आमच्यासारखे म्हणजे आम्हाला इतका त्रास झालाय ना.
तर मग नाही इझी अजिबात.
त्रास म्हणजे कसं, सगळं घरातली कामं करा, त्यात मला त्रास होणार थोडाफार, मग त्याला सांभाळा, त्याचं खाणं पिणं, त्याच्याकडे पूर्ण लक्ष द्या.
त्याला सांभाळा.
त्याच्यामुळे सगळं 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 असं धावपळ आणि भरपूर आम्हाला त्रास झालेला आहे. पण ते पण मजा वाटते आम्हाला, त्यात पण मजा येते त्याच्यासोबत. तो एकदम मस्ती करायला लागला, खेळायला लागला की खूप मजा वाटते आम्हाला पण. आता बघा तिकडे आवाज येतोय.
बसलाय तिकडे.
अभ्यास सगळा नाही, गाड्या पार्किंग मध्येच आहेत आमच्या, बाकी सगळा अभ्यास तिकडे गेलेला आहे. आणि आता श्रियांचा संध्याकाळचा नाश्ता झालेला आहे.
आणि आता आमच्या जेवणाचा प्रश्न आहे आता काय करायचं बघूया,
आता आमच्या जेवणाचा, आम्हाला जेवायला काय बनवायचा प्रश्न पडलाय. तर मी बोलले काहीतरी घेऊन ये मला.
बघतो काहीतरी.
आणि श्रियांच्या जेवणामध्ये मी आता त्याला जेवण बनवायचं आहे. आणि जेवणामध्ये श्रियांच्या मोस्टली मी म्हणजे अजूनपर्यंत तेल वापरत नाहीये. जे गावठी तूप मी आणते अलिबागवरनं, तेच तूप त्याला वापरते. नाश्त्यामध्ये पण त्याला जे काही बनवेल त्याच्यामध्ये मी तुपाचीच फोडणी देते आणि त्याला साखर नाही बिलकुल यूज करत, काळं गुळच वापरते.
बाकी हे ते गोड खात राहतो तो.
बाकी हा जे आपल्यासोबत जे आम्ही खातो जेवणामध्ये ते पण तो खातो, पण जे त्याला वेगळं जेवण मी बनवते किंवा नाश्ता बनवते त्याच्यामध्ये त्याला मी तुपच यूज करते. आणि बाकी काय नाही. सो बाकी असं मी कंटिन्यू सगळं दाखवणं वगैरे मला नाही जमत आहे, प्रत्येक गोष्ट खायची दाखवायची दाखवायची, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वगैरे त्याचं दाखवत नाही, फक्त केलं हे केलं ते असं दाखवते.
गाई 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 गाई. आता बाबू कसला झोपलाय?
झोपला बाबू? मग
बाबूला अजून आता वाजले किती? 11:30 ना?
नाही, 12ला 5 मिनिट आहे.
12ला 5 मिनिट आहेत, म्हणजे अजून एक तास तर फिक्सच आहे, कमीत कमी एक तास अजून फिक्स आहे.
एक दीड तास, एक दीड तास तर फिक्स आहे आमचा.
आणि मग नंतर बाबू गाई करणार.
आणि हे टिक्का कसला टिक्का?
बा
टिक्काचा वेळ लागला त्याला, पावडरचा टिक्का लावतोय.
काय लावला बाबूनी? टिट्टा. बाबू आमच्या टिट्टा लावतो.
सो असं करता करता आमच्या दिवसाची एंड होत आलेली आहे दिवसाचा.
हा.
आणि मस्त जास्त आज श्रियांसोबत आम्हाला टाइम स्पेंड करायला मिळाले. आम्ही आज त्या हा आम्ही त्या ह्याच्याने आजचा ब्लॉग शूट केलेला.
कारण हा श्रेयांसमोर होता आज.
म्हटलं आज श्रियांचा आपण सगळं दाखवूयात. पण आज काका घरात असल्यामुळे आज श्रियान दिवसभर काकाकडे होता. दुपारी जेमतेम तो झोपायला आला, संध्याकाळी उठला, जेमतेम त्यांनी ज्यूस प्यायला आणि लगेच काकाकडे गेला. त्याला आता पुन्हा आणलाय आम्ही. हा काकी दोघं पण झोपली.
दोघं पण झोपली, आता आपण झोपायचा
आणि सगळा आमचा अभ्यास आहे तो पण काकाच्या घरातच आहे. फक्त आमच्या गाड्या आणलाय काय?
नाही आणला आता. हा
हा, आणि सगळ्या फक्त आमच्या गाड्या आहेत ना त्या पार्किंगला लावून ठेवलेल्या आहेत.
हा, ते सकाळी काढायच्या, धुवायच्या मस्तपैकी.
आणि आमची स्टाईल बघा झोपण्याची, त्याला काय एकदम स्टाईल मध्ये गाडीमध्ये बसला तेव्हा पण असा पाय ठेवणार, एकदम असा राजेशाही थाट याचा.
असा झोपतो रात्रीत पण असा. अरे बाप रे श्रियान.
<laughs> आई, what's your name?
हा? आणि आता Shriyan, what's your name?
शाबाश.
What's your mother name? Mother name?
हा, असू दे, चल असू दे, असू दे. आता मूड मध्ये एकाच्याच.
असू दे हा.
असू.
What's your village name? Village name? Village name. अरे वा, आबाग. हा, आबाग बोलला ते मला नाही कळाला.
आबाग. आबाग.
अलिबाग. आमच्या गावाचं जरा नाव नाव त्याचं नाव आणि आमच्या गावाचं नाव मिळतं जुळतं थोडं वाटते, म्हणून आम्ही त्याला अलिबागच शिकवलं गावाचं नाव. अरे.
बाबू बाबू.
ओ शियान बाबू, बाबू शियान.
बाबू शियान.
नॉटी शियान, नॉटी शियान.
मामा.
नॉटी श्रियान काय?
नॉटी शियान.
नॉटी श्रियान.
चाऊ चाऊ.
असू दे, चल असू दे.
अशी आमची रोज दिवस सकाळपासून सकाळपासून रात्रीपर्यंत ह्याच्याच मागे आमचा दिवस असतो पूर्ण.
चिमटा नाही काढायचा. रात्रीपर्यंत.
फक्त जेव्हा काका काकी घरात असतात तेव्हा आम्हाला थोडं, नाही तर रात्री
बोलून देणार नाही, पुढे बोलून देणार बात नाही.
तुम्ही व्हिडिओ मध्ये पण बघताय, हा आम्हाला मोबाईल घेतला की असं खेचायला जातो. बोलून अजिबात जे बोलायचं ते बोलून देत नाही, जे शूट करायचं ते शूट करून देत नाही. जे आम्ही प्लॅनिंग केलेलं असतं उद्या हे करायचं ते करायचं, ते पण आम्हाला करता येत नाही बिलकुल. काय?
श्रेय, आता बस, आता गाई करायची आणि
हा, जेव्हा तू मोठेपणी हे बघशील ना तेव्हा बघशील, आले बापले.
एवढा नौटंकी, एवढा नौटंकी होतो.
एवढा मी अगं मम्माला एवढा मी त्रास दिलाय.
हा, बाबू.
बाबू.
सो असा दिवस आमचा आज संपलेला आहे आणि आणि काय?
काय बोलतेस? तुला कसं वाटते?
अरे वाटते मस्त. मी मगाशी पण बोललो ना, दुपारी पण बोललो.
मजा पण येते आणि त्रास पण होतो.
अजून अजून एका वर्षाने एवढा एवढा लांब होणार आहे.
गेल्या वर्षीची त्याची आम्ही व्हिडिओ फोटो बघितले ना की बाबा कसा होता एवढी एवढीसा
एवढा असं गुब्बू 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 गुब्बू.
गुबडू मामा. हो. चला तर मग आमच्या काही गप्पा संपणार नाही, आमची काही मस्ती संपणार नाही, ती आमची चालूच राहणार आहे. मग हा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात आणि भेटूयात उद्याच्या ब्लॉग मध्ये.
तोपर्यंत गुड नाईट, स्वीट ड्रीम, शबा खेर आणि शुभरात्री बोल.
आणि आमचा राजेशाही थाळ बघितला झोपूनच.
हा, कट.
कट, हा, लगेच कट करा.
कट करा. चला, कट Cut cut.
Bye bye कर सगळ्यांना, बाय बाय कर.
बाय कर, बाय कर.
हा, सगळ्यांना फ्लाइंग किस दे लवकर, फ्लाइंग किस देऊन टाक.
अरे वा.
Bye bye.